नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात सकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. भाजपच्या नगरसेवकांची मुंबई महापालिकेत बैठक पार पडणार आहे. बैठकीत गटनेता निवडला जाणार असून त्यानंतर सर्व नगरसेवक कोकण भवनात जात संयुक्त गटाची नोंदणी करणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात महायुतीने हा मोठा निर्णय घेतलाय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित नगरसेवक शिंदेच्या गटात जाणार आहेत. पवार यांच्या राष्ट्रवादीचे तीन तर शरद पवार गटाचा एक नगरसेवक शिंदे सेनेत सहभागी होऊन एकच गट स्थापन करणार आहेत. आता शिंदे सेनेच्या गटाची संख्या एकोणतीस वरून तेहतीस वर तर महायुतीचे एकत्रित संख्याबळ एकशे बावीस पर्यंत पोहोचणार आहे. केडीएमसी ठाकरे गटाच्या बेपत्ता असलेल्या चार नगरसेवकांपैकी एक मधुर म्हात्रे अखेर घरी परतलेत. जवळपास सोळा दिवसांनंतर मधुर म्हात्रे घरी आल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. खाडीपट्ट्यातील रोहन गावात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. विकासापासून वंचित राहिल्याची भावना व्यक्त करत रोहन गावातील ग्रामस्थांनी Shivsena शिंदे गटाला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. मुंबईतील लोकल प्रवासाचं धक्कादायक चित्र समोर आलंय. लोकलला मिळेल त्या जागी लटकून मुंबईकर प्रवास करत असल्याचं पाहायला मिळतंय. कामावर वेळेवर पोहोचण्यासाठी मुंबईकर जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. प्रसिद्ध हिंदी चित्रपट दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या जुहूतील निवासस्थानासमोर गोळीबार करून पसार झालेल्या पाच जणांना वारजे पोलिसांनी अटक केली आहे. मुंबई गुन्हे शाखेचं पथक पसार आरोपींचा शोध घेत होतं. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वारजे पोलिसांच्या पथकानं वारजे, कर्वेनगर, धायरी, नरे भागात कारवाई करून पाच जणांना ताब्यात घेतलंय. बुलढाणा शहरात पुन्हा एकदा बिबट्याचा थरार पाहायला मिळालाय. मिर्झानगर परिसरात रात्री साडेनऊच्या सुमारास बिबट्या थेट रहिवासी वस्तीत शिरल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. वर्दळीच्या वेळीच बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मलकापूर शहरातील हनुमान नगर परिसरातून एका उच्चभ्रू परिवारातील तीन जण अचानक बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली आहे. मलकापूर शहरातील वसंतकुमार पटेल यांनी मलकापूर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची पत्नी मित्तल पटेल, मुलगी सिया पटेल आणि मुलगा देवांश पटेल हे बाजारपेठेत गेले होते. मात्र बराच वेळ होऊनही ते परत न आल्यानं बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. महाराष्ट्र छत्तीसगड राज्याच्या सीमेवरील DeoriCheckPost हा सध्या लुटीचा अड्डा बनल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. येणाऱ्या जाणाऱ्या ट्रक चालकांकडून खुलेआम अवैध वसुली केली जात असल्याचा प्रकार उघड झाला असून भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रशांत पडोळे यांनी थेट चेकपोस्टवर धडक देत आरटीओचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणलाय. अरबी समुद्रावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक आणि नाशिकच्या घाट परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तापमानात वाढ होऊन थंडी कमी होण्याची शक्यता आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.